मागील आठ ते पंधरा दिवसापासून आपल्या कानावर मोठ्या मोठ्या बातम्या येत आहेत. साधारणतः जास्तीत जास्त ज्या बातम्या आहे त्या अकोला जिल्ह्यामधून येत आहे की अकोला जिल्ह्यामध्ये अजीत एकशे पंचावन्न या वाणासाठी जे आहे ते शेतकऱ्यांमध्ये भांडण होत आहे. कृषी केंद्र व्यावसायिक आहे त्यांच्यासोबत शेतकरी भांडण करत आहे की आम्हाला ते बियाणं द्या. मोठ्याच मोठ्या ज्या रांगा आहेत त्या देखील आपल्याला अकोला जिल्ह्यामध्ये लागताना दिसत आहे. हीच परिस्थिती आपल्याला मा अमरावती जिल्ह्यामध्ये पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर तुम्हाला हीच परिस्थिती यवतमाळ जिल्ह्यामध्ये पाहायला मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही परिस्थिती ओढवली कशी आणि खरंच खरं आपण जर अजीत एकशे पंचावन्नच्या वाणाची निवड केली तर आपल्याला साधारणतः एकरी वीस ते पंचवीस क्विंटल उत्पादन मिळतं का? किंवा अजीत पंचावन्नचाच विषय झाला तो तर आहेच, तो गाजलेला विषय आहे साधारणतः अकोला अमरावती जिल्ह्यामध्ये बघितला तर, परंतु बऱ्याच भागामध्ये त्यामध्ये तुम्ही आणखी रेवंत जी व्हेरायटी आहे त्या व्हेरायटीबद्दल देखील तशाच पद्धतीचं जे संभ्रम निर्माण झालेलं शेतकरी बंधूंमध्ये ओढाताण होत आहे. त्याचबरोबर आपल्याला कबड्डी तुलसी सीड्स कंपनीची या व्हेरायटीबद्दल देखील शेतकरी प्रचंड असं त्या मागणी करत आहे त्या व्हेरायटीची. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, आपल्याला माहीतच आहे की संकेत जे व्हेरायटी आहे नाट सीडची त्या व्हेरायटीबद्दल देखील मोठ्या प्रमाणात शेतकरी त्याची मागणी करत आहे. त्यानंतर यू एस सत्तर सदुसष्ट ही एक व्हेरायटी आहे. बऱ्याच अशा व्हेरायटी आहेत ज्यामध्ये शेतकरी बंधू त्या व्हेरायटीची मागणी करत आहे, परंतु तो पुरवठा व्यवस्थित होत नाही आहे. तर आता या सगळ्या गोष्टी बोलण्याचं कारण हे की मग बा मला ह्या व्हेरायट्या नाही मिळाल्या तर आता मग मी काय करायचं, यावर्षी जमीन पेरायची नाही किंवा कपाशी लावायची नाही. अशा पद्धतीनं आपल्याला काही करायचं नाही आहे. शांत डोक्याने विचार करायचा आहे की जर का मी अजित नाही लावली तर खरोखर का माझं भऱ्या मोठं नुकसान होणार आहे, किंवा अजित जर मी लावली तर मला वीस ते पंचवीस चाळीस क्विंटलपर्यंत कापूस पिकणार आहे का? तर असं नाही आहे. काय आहे, अजित एकशे पंचावन्न ही जी व्हेरायटी आहे ती अकोला भागामध्ये, त्यानंतर अमरावतीचा काहीसा भाग जर आपण पकडला तर त्यामध्ये त्या जमिनीसाठी चांगली सूट झालेली व्हेरायटी आहे, म्हणून शेतकरी बंधू त्या व्हेरायटीची जास्तीत जास्त मागणी करत आहे. उत्पादन जर म्हटलं तर त्या व्हेरायटीचं उत्पादन हे साधारणतः दहा क्विंटलपर्यंत आपल्याला निघतं. बाकीच्या देखील त्याच्या कम्पॅरेटिव्हली चांगल्या चांगल्या व्हेरायट्या मार्केटमध्ये आहेत, परंतु शेतकरी बंधू ज्या व्हेरायटीची मागणी करत आहे त्या व्हेरायटीचा पुरवठा अगदी कमी आहे, मागणी अचानक वाढलेली आहे. त्यामुळे कंपनी जी आहे कंपनीचे प्रोडक्शनचे प्लॉट बऱ्याच मोठ्या प्रमाणात खराब झालेले आहे, त्यामुळे त्यांनी तेवढं प्रोडक्शन करू शकलेलं नाही, म्हणून ही अडचण आपल्याला जाणवत आहे. त्यामध्ये कोणाचाच दोष नाही, त्यामध्ये कंपनीचा दोष नाही, कृषी विक्रेत्यांचा दोष नाही आहे आणि शेतकऱ्यांचा देखील दोष नाही आहे, परंतु प्रोडक्शनचे प्लॉट खराब झाले आणि तेवढा पुरवठा त्यामध्ये शेतकरी बंधूंना होत नाही आहे, त्यामुळे ही अडचण निर्माण होत आहे आणि मागणी जास्त वाढली अचानक त्या व्हेरायटीची आणि पुरवठा कमी झाला. त्यामुळे शेतकरी बंधूंना आपल्याला या ठिकाणी बऱ्याचशा अशा चांगल्या चांगल्या व्हेरायटी आहे त्याची आपल्याला लागवड करणे गरजेचे आहे. त्यामध्ये मी तुम्हाला पाच सात व्हेरायट्या सांगतो, ज्यामुळे तुम्ही जर तुम्हाला अजित एकशे पंचावन्न, नाथ सीडचे संकेत आहे, तुलसी सीडची कबड्डी आहे, यू एस सत्तर सदुसष्ट आहे, रेवंत आहे, यासारख्या जर व्हेरायट्या तुम्हाला नसेल मिळत तर तुम्ही त्याऐवजी चांगल्यात चांगल्या ज्या मी काही पाच सहा व्हेरायट्या सांगतो त्याच्याच कम्पॅरेटिव्हली आहे, त्याच्याच सारखं उत्पादन देणाऱ्या व्हेरायट्या आहे. जसं अजित एकशे पंचावन्नमध्ये नियो नियोजन तुम्हाला कमी करावं लागतं, अशा पद्धतीचे काही गोष्टी शेतकरी बंधूंच्या आहेत, ज्यामध्ये अजीत एकशे पंचावन्नचा कमी जास्त फवारा झाला, मागे पुढे फवारा झाला तरीही काही फरक पडत नाही असं शेतकरी बंधूंचं मत आहे. तर त्याच कम्पॅरेटिव्हली मी तुम्हाला काही व्हेरायट्या सांगतो, जर तुम्हाला त्या मिळत नसेल, ह्या ज्या मी पाच सहा व्हेरायट्या सांग ह्या ज्या मी पाच सहा व्हेरायट्या सांगितल्या त्या जर तुम्हाला मिळत नसेल तर नक्कीच तुम्ही या मी जे काही आणखी तुम्हाला नवीन व्हेरायटी सांगणार आहे त्याची लागवड करू शकता आणि चांगल्या पद्धतीचं उत्पादन काढू शकता. शेतकरी बंधूंनो, त्यामध्ये सर्वप्रथम आहे की जय हो व्हेरायटी. जय हो व्हेरायटी जी आहे ती अतिशय चांगल्या पद्धतीचं उत्पादन देणारी व्हेरायटी आहे आणि चांगल्यात चांगलं उत्पादन तुम्ही यापासून घेऊ शकता. रसशोषक किडीला कमी बळी पडणारी ही व्हेरायटी आहे. तर दोन नंबर आहे ते म्हणजे एक धनदेव आणि जंगी हे जोडी आहे. जोडीपैकी कुठलीही एखादी व्हेरायटी जर तुम्ही निवडली तर या व्हेरायटीमधून देखील तुम्हाला चांगल्यात चांगलं उत्पादन हे मिळेल, म्हणूनच तुम्ही याची देखील निवड दोन हजार चोवीससाठी करू शकता. त्यानंतर आदित्य सीड्स कंपनीची मोक्ष आहे, हे देखील चांगली व्हेरायटी आहे, चांगल्या पद्धतीचं उत्पादन देणारी व्हेरायटी आहे. तर शेतकरी मित्रांनो, श्रीरामा सीड्स कंपनीची S R C S six three nine हे देखील चांगल्या पद्धतीचं उत्पादन देणारी व्हेरायटी आहे. नक्कीच तुम्ही त्याऐवजी या व्हेरायटीची देखील लागवड यावर्षी करू शकता किंवा तुम्ही प्रभात सीड्सची सुपरकॉट घेऊ शकता. सुपरकॉटचं देखील उत्पादन चांगल्या पद्धतीने निघतं, रसशोषक किडीला कमी बळी पडणारी ही देखील व्हेरायटी आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, आपल्या टाटाची दिग्गज आहे, दिग्गज देखील चांगल्या पद्धतीचं उत्पादन देणारी व्हेरायटी आहे. तर आपण या मी जे काही पाच सहा व्हेरायटी सांगितल्या यापैकी कुठलीही एखादी जर व्हेरायटी निवडली आणि लागवड केली तर नक्कीच शेतकरी बंधूंनो आपल्याला भरघोस असं उत्पादन मिळू शकतं. म्हणून शेतकरी बंधूंनो, मी काही नवीन व्हेरायटी तुम्हाला सांगितल्या नवीन नाही आहे, व्हेरायट्या जुन्याच आहे. शेतकऱ्यांचे अनुभव देखील या व्हेरायटीबद्दल चांगले आहेत, परंतु जे काही आता सध्या मार्केटमध्ये अजीत एकशे पंचावन्न झाली, राशीची प्राईम आहे, त्याचबरोबर अंकुरची हरीश आहे, त्यानंतर नाथ सीड्सची संकेत आहे, अशा काही ज्या व्हेरायट्या आहेत त्या मार्केटमध्ये याची मोठ्या प्रमाणात याची मागणी वाढली आहे. तर त्या मागणीचा पुरवठा बऱ्याच शेतकरी बंधूंना कदाचित होऊ शकणार नाही, कदाचित तुम्हाला मिळणार नाही आणि मिळतही आहे तर दोन दोन हजार रुपयाचे पाकिटाची विक्री कदाचित होत असेल, तर असं माझ्या कानावर देखील आलं होतं. तर या सगळ्या गोष्टींचा तुम्ही बळी न पडता, तुमचं आर्थिक नुकसान न करता ह्या काही मी चांगल्या चांगल्या व्हेरायटी तुमच्यासाठी काढून आणल्या होत्या, यापैकी कुठल्याही एखाद्या व्हेरायटीची लागवड नक्की करा आणि चांगल्या पद्धतीचं उत्पादन मिळवा. या व्हेरायटीपैकी कुठली व्हेरायटी शेतकरी बंधूंनी मागच्या वर्षी लावली होती कमेंटमध्ये नक्की सांगा, जेणेकरून बाकी शेतकरी बंधूंचा देखील उत्साह त्याबद्दल वाढेल की चला ही व्हेरायटी चांगली आहे, आमच्या शेतकरी बंधूंनी सांगितली म्हणून. कमेंट करायला नक्की विसरू नका, कारण बाकी शेतकरी बंधूंचा त्यामध्ये मोठ्या प्रमाणात फायदा होतो. सोबतच शेतकरी मित्रांनो, तुम्हाला कुठल्या अशा व्हेरायटीबद्दल माहिती पाहिजे पूर्ण डिटेल्समध्ये ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच पद्धतीच्या नवनवीन माहितीसाठी Helping Farmers या यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.